पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद मी एक सामान्य व्यक्ती आहे मला कशाची भीती नाही मी बोलायला देखील घाबरत नाही मी महत्वाचा पदाधिकारी मात्र मला कार्यालय सुरू करण्याच्या बाबतीत माहिती नाही त्याबाबत मी पक्षप्रमुखांना माहिती दिली कोणी भूकंप म्हणत असेल तर त्यांना विचारा मी इतका मोठा माणूस नाही सगळ्या चर्चा खोट्या आहेत खैरे नेहमी मला डावलतात मी त्यांच्याकडे पाहून नाही तर ठाकरेंना पाहून काम करतो मी पक्षाचा बांधील कार्यकर्ता आहे पक्षाविषयी माझ्या मनात कुठलीही तिढा नाही मी खैरे यांच्यासाठी नाही तर पक्षासाठी काम करे मी देखील जबाबदार पदाधिकारी ते वाईट आणि मी चांगला असं म्हणणार नाही ने। त्याचे नेते आहेत पक्षात स्पर्धा आहे आणि अशी स्पर्धा असायला पाहिजे जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत स्पर्धा नंतर नाही ऑन शिंदे गटात पक्षप्रवेश मी जाणारच नाही शिंदे शिवसेना दोन पाच महिन्यांची आहे शिवसेनेची ठाकरे गटाची यादी व्यवस्थित जाहीर करत आहे काही जणांना तोंडी सांगितलंय ते कामाला लागले चर्चा आहे म्हणून मी जाईन असं होत नाही एकमेकांना कामासाठी फोन लावतो मी विरोधी पक्ष नेता आहे ऑन जागा वाटप संभाजीनगर परभणी हिंगोली धाराशिव या ठिकाणी ठाकरे गट लढणार नांदेड नवीन समीकरण निर्माण झाल्याने तिथे सेनेची ताकद जास्त असल्याने विचार करत आहोत ऑन राहुल गांधी राहुल गांधींच्या उद्याच्या सभेत उद्धव ठाकरे उपस्थित राहतील ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आहात आणि सचिव सचिन शिंदी गटामध्ये प्रवेश करणार कारण तुम्हाला खासदार किती जागा लढवायची आहे वगैरे विचार सध्या सुरू आणि तशाच काही घडामोडी पण होत त्यामुळं चर्चांना खूपच उधाण आलंय काय सत्य सांगत मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोलकल्पित बातम्या जस आता आपण जे ना जे जे ना देखी कविते ते, ते देखील रवी आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा चर्चा ज्या काय याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि ने। उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाही न ना मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा दा अधिकार आहे जे ते जे निर्णय घेतील तो, तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं सा तंतोतंत पालन करतो कर त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळे मी राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातला मी एक आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडे जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरे आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मी आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मी हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा देता चेहरा उमेदवार म्हणून म्हणून तुम्हाला वाईट नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक हे तर मी काय माझी इच्छा लोकलेली पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी चुना चेहरा किंवा नावाचेहरा असं कोण काही निर्णय घेतले नाही आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गे गेले त्यांचा जाण्यातच असतो मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघा माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काय खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या हँग करत हँग करा व्हायचं तर मला काय अशा अशी भीती नाही मी रोज रोज बिंदास झोपतो बिंदास म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणतीही भीती न वाटतं मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं मग हे याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असा अभाजीनगर जिल्ह्याचा दोन जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करतो राज्याचा विरोधी पक्ष आहे पण मला जर कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत सध्याच्या उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं पण काही भूमिका तर पक्षनेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मारतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिक यावर तुम्हाला स्पष्ट सांगतो मुंबईत मुंबईत भूकंप्रदक केंद्र मुंबईत आज बैठक मुंबईत आत्ताच आलो पण ती बैठक आज नाही आज साहेबांचा मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो mm. आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाझांचा काय भूकंप नाही अंबाजान सामान्य शिवसैनिक त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं कुठं जाईल नाही बाबा असं कुठं काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगू संपलं चंद्रकांत खैरे हे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं काही हो का नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जाता असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षच काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात याची स्मारक आहे घेणे अजून नाही अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे नोंद दी ना मिळवून सर्वे पक्ष म्हणून तुम्ही काम करणार मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टी इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही खैरेचं नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटत पक्ष नेतो तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथे खाली उभा आहे मी एवढाच विचार करतो वरचा माणूस आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागले की के चंद्रकांत उमेदवार दिले तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी हे दिला तर खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो हॅरेशात दिलं तर होत पण परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलं त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या माझा नेहमी ते नेतेत आमच्या असंच म्हणत गेली निवडणूक पण तुम्हीच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका मला म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजत या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> सतत हो वाद थोडे पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षाप ज्या दिवशी निर्णय त्या दिवशी एक व्हायचा संभाळविषयी निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे कोण वाद आहे ना वान न स्पर्धा असली पाहिजे पक्षाप ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचा संपल्याषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचो पळत राहायचं शिंदे सेने जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही शास्वत ना। अरे ना। शिंदे सेना आहे किती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर कसली राहणारी सेना पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तुम्हाला शिंदे यांच्या माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल सांगत असेल मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही तो लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात शंभर टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगल असं नाही उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्ष प्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांचे एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून hmm. तशाच पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत अंबादास दया नावाची वारंवार चर्चा ना। का हे काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाली कसं आहे आता ते नाही एकत्र होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काय बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं चर्चे असं तर चर। पहिल्याच दिवशी आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून ते त्यांना विचारा मला कशा कशा तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ असं ऐकलंय नाही नाही कामाला मी लावतो फोन त्याला काय मी विरोधी पक्ष नाही राज्याचा जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल आणि त्यांना ते काम करतो फोन होत राहतो नाही नाही अशी काम आहे फोन नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन हा फोन नाही मान्य बॉन्ड वर जे काही पक्षांना त्याच्यात शिवसेना पण आहे ती ते लोकांना बरेच असं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरची दोन हजार अठरापासून ती ती सगळी रक्कम आहे राष्ट्रीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष म्हणून तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना म्हणजे कुणाच्या पदरात पडली ती इलेक्ट्रो बॉन्डची नाही नाही पण इलेक्ट्रिक बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्याही खात्यात आले असतील ती रक्कम बघितली तर भाजप बीजपेक्षा पॉईंट वन पर्सेंटच्या पण आपण खाली आहेत आणि ती ओपन आहे भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ईडी इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपनीने दिलेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना बंदूक लावायची नंतर त्यांच्या पैसे वसूल करायचे हे नवीन खंडनीय प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा जा। सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्या इलेक्ट्रो बॉन्डचे आहे हजार कोटीच्या वर देशाला कोण म्हणजे या जे जे देणारा आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं ब्लॅकमेलिंग करायचं हा खंडणीचाच प्रकार आहे ना हा खंडणीचा प्रकार आहे हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक तीनपाटच मानता येईल त्यांना पण हे लोक आरोप करतात शिवसेनेवर आदित्य साहेबावर मार्थ हे हे काय तुमचं हे तर खंडणी आहे ओपन ओपन खोलं कायद्याचं रूप देऊन खंडणी वसूल करण्याचं भारतीय आंदोलनाचा प्रकार हजार कोटी रक्कम कशाला मानतात ती एकट्या भारतीय जनता पार्टीला त्या ज्या चौकशा चौकशी मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही मागून घेता असं तुम्ही कळत शिवसेना वाटतं ज्या चार जागा आहेत त्या संभाजीनगर परभणी हिंगोली आणि धाराशिव या चार जागा आम्ही क्लिअर लढू आमचे आता त्यातले दोनचे उमेदवार जाहीर झालेले धाराशिव आणि परभणीचे आता पा उद्या परवा मा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल त्यावेळेस मला असं वाटतं टेनटेप हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल नांदेड आणि नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं सगळे युनिट शिवसेनेच्या संघटनात्मक दृष्ट्या चांगलं आहे पण अशोकराव चौहान होते म्हणून आम्ही कधी कारण ते आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं पण तो आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली आहे म्हणून ती सीट मागणं काही वावग्या असं मला वाटत वा वा नाही उद्या राहुल गांधींच्या यात्रेचा समोर मुंबईत उठ सभा सुद्धा आहे हो जाणार हो जाणार आहे आता मान्य संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले धुळ्याला असो नंदुरबारला असो नाशिकला असो सगळ्या शिवसैनिकांनी या भारतजोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्या जी सभा आहे राहुल गांधीजी त्याच्यात सहभागी होते ठीक आहे आचारसंहिता आज लागेल हो, लागू दे लागे। त्याला तयार आहे करू सर त्याच्यात काय लागेल त्याला थोडी काही करून ठेवायचं आहे दहा लोड याला नियम कायदे पाळायचे ते नेहमीच आपल्याला चालू असतात ते काय नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो